व्यवसाय वाढीसाठी मार्केटिंग महत्त्वाचे राजेश गुरुळे. कोणत्याही उद्योग व्यवसायात प्रगती करायची असेल तर मार्केटिंग आणि सेल्स या दोन्ही बाबी महत्त्वाच्या असून त्या नियमितपणे करणे आवश्यक असल्याचे प्रतिपादन बिझनेस कोच राजेश गुरुळे यांनी सांगितले. मराठा सेवा संघ प्रणित जिल्हा मराठा उद्योग कक्ष या संस्थेतर्फे राजर्षी शाहू पॉलिटेक्निक कॉलेजमध्ये आयोजित बिझनेस मीट मार्गदर्शन कार्यशाळेत ते बोलत होते. अनेक उद्योजक मार्केटिंग व सेल्सला अखेरीस महत्त्व दिले जाते. वास्तविक या बाबी प्रथम व प्राधान्याने होणे आवश्यक आहे. ज्याप्रमाणे शरीराला रक्तप्रवाहाची गरज असते, तसेच उद्योग आणि व्यवसायालाही ग्राहकांची गरज असते. ग्राहक व्यवसायाकडे वळले नाही तर उद्योग व्यवसाय मंदावतो, असे गुरुळे म्हणाले. यावेळी जिल्हाध्यक्ष उमेश शिंदे, उपाध्यक्ष ॲडव्होकेट माधव मुधाळे, सरचिटणीस उल्हास बोरसे, कार्याध्यक्ष दीपक भदाणे, खजिनदार सुनीत घुले, महानगर प्रमुख अमोल पाटील, संघटक डॉ. संदीप बोरसे आदी उपस्थित होते.
Nothing happens unless and until someone sells something. या जगात काहीच घडत नाही जोपर्यंत कोणी सेल करत नाही. काही लोक प्रॉडक्ट सेल करतात, काही जण सर्व्हिसेस सेल करतात, काही जण असतात ते आयडियाज सेल करतात, तर काही लोक स्वप्न सेल करत असतात. उद्योजक आणि व्यावसायिक म्हणून आपणही रोज ह्याच गोष्टी करत असतो. पण दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की जवळपास सर्व उद्योजक आणि व्यावसायिक मार्केटिंग आणि सेल्सला रोजच्या कामांमध्ये सर्वात शेवटी ठेवत असतात. वेरएज त्यांनी मार्केटिंग आणि सेल्स ह्या दोन्ही गोष्टींना जास्त महत्त्व देऊन ते एकदम सुरुवातीला ठेवायला हवं. ज्या प्रकारे आपल्या शरीरात रक्तप्रवाह हा सारखा चालू राहणं गरजेचं असतं, कुठे ब्लिडिंग व्हायला नको की जेणेकरून रक्त शरीराबाहेर पडेल, त्याचप्रमाणे आपल्या उद्योगात आणि आपल्या व्यवसायात कस्टमर्स आणि त्याहूनही नवीन कस्टमर्स येण्याचा जो प्रवाह आहे तोही कंटिन्युअस असायला हवा. जर कस्टमर्सचं ब्लिडिंग होत असेल, म्हणजेच काय की आपल्या कस्ट बिझनेसमध्ये कस्टमर्स येत नसतील, आलेले कस्टमर्स टिकत नसतील आणि ते आपल्याला सोडून जात असतील, तर आपला बिझनेस सुद्धा हळूहळू वीक होत जातो, क्षीण होत जातो, कमजोर होत जातो. हे टाळायचे असेल तर यासाठी एकमेव उपाय आहे मार्केटिंग आणि सेल्सवर लक्ष देणे.
स्वादिष्ट आठवणींचं नाव म्हणजे देशपांडे केटरर्स. तुमच्या प्रत्येक कार्यक्रमाला खास बनवण्यासाठी आहे तयार. मग तो कार्यक्रम पन्नास लोकांचा असो किंवा दहा हजार लोकांचा, पोट आणि दिल खुश ठेवणं ही आमची जबाबदारी.